मी आधीपासून आमचं असंच आहे नातं की आम्ही कधीच कॉम्पिटिशनमध्ये नाही राहिलो. आम्ही अं, कधीच एकमेकांसोबत असताना सुद्धा कधी पैशांचा हिशोब केला कधीच नाही केला. कित्येकदा असं होतं, आजही काही झालं तरी कित्येकदा मी फोन करतो, दोन हजार रुपये पाठवलं नाही, माझे भरायचे आहेत मला.
<laughs>
कित्येकदा ही सांगते, हो, कित्येकदा ही म्हणतात ना, आम्ही पैसे कमी झाले मला पाठवलं हे.
सिरियसली?
आणि मला खरंच असं वाटतं की रिलेशन नवरा बायकोचं असंच असायला पाहिजे.
डेफिनेटली.
त्यात जर तुम्ही हिशोब ठेवले की तुझा पैसा तुझा, माझा पैसा माझा, मी हे असं नाही, मी असं नाही करणार, तसं नाही करणार, मग तुमचे प्रॉब्लेम सुरू होतात.
डेफिनेटली.
जिथे पैसा येतो तिथे मग प्रॉब्लेम सुरू होतात. आणि लकीली माझी आई इथेच आहे, आम्ही एकत्रच राहतो सगळेच. सो तिचं पण तेच आहे, कधीच पैशांवरून गोष्ट गोष्टी या घरात होता कामा नये. Money should never be the topic of discussion in house. तुला गरज आहे, आई म्हणते हा घे. आईला हवंय, अमित दे, ही श्रद्धा दे. सो त्यामुळे एक एक असं एक एन्व्हायरमेंट निर्माण झालंय घरात, त्यामुळे त्या विषयावरती भांडणच होत नाही कधी.
म्हणजे तुझं तुझं असं काहीच नाही.
तुझं माझं तुझं माझं होतच नाही.
आणि मला आठवत पण नाही कधी असं डिस्कशनमध्ये पण आलं नाही, कोणाच्या मनात पण आलं नाही आहे. आई पण अगदी बिनधास्तपणे, श्रद्धा मला हे घ्यायचं आहे, ठीक आहे घ्या. अमित मला हे घ्यायचं, ठीक आहे घ्या. मग मला कधी वाटलं आई मला हे घ्यायचं पण मी आता नेमके आणलं नाही आहे, माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे आहे ना, मी देते तुला. म्हणजे अगदी परवा दोन तीन दिवस पण कधी मला सांगत होते की अगं माझ्याकडे श्रद्धा हे आहे सोन्याचं, ते आहे सोन्याचं, मी आता काय करणार, माझं थोडी ना वय आहे आता, एक काम कर, हे सगळं आता तू घे आणि तुझ्या तुझ्या आत्ता मॉडर्न जमान्याप्रमाणे तुला जे बनवायचं असेल ते ह्याच्यामधून तू बनव. सो ते कल्चरच आहे मुळात तर. आणि तेच तर ॲक्च्युली म्हणतात ना की जेव्हा तुम्ही जॉईंट फॅमिली म्हणजे तुमचे आई वडील वगैरे सगळ्यांबरोबर राहतात, जेव्हा मोठे घरी असतात, तीच शिकवण आज आमची पण खूप इच्छा आहे की रिधानने सुद्धा ती घ्यावी. आणि आजीसोबत ते संस्कार, आणि संस्कार हे फक्त आई वडील नाही करत, अख्ख्या कुटुंबांकडून मिळतात. तुम्ही ज्यांच्याबरोबर उठबस करतात, वावरतात, सगळ्यांकडून तुम्हाला ते संस्कार भेटतात. पण तुम्हाला आजी आजोबा हे जे प्रेम असतं ना ते खूप वेगळं असतं आणि ते खूप कमी लोकांना अनुभवायला मिळतं. आणि रिधान ते अनुभवतोय, सुख घेतोय आणि आम्हाला ते बघून खूप बरं वाटतंय.
नक्कीच. कारण की आता जसं तुम्ही म्हणालात, की माझं माझं ते माझं आणि तुझं ते शेवटी तुझं, असं नसून तुम्ही आज छोट्या-छोट्या गोष्टीही एकमेकांना विचारून घेण्यात जी मजा असते, म्हणजे ती भीती असते, अरे यार मी तीन हजाराची साडी घेतली आणि अमित मला ओरडला, का घेतली आहेस एवढी महागाची साडी? ते ती एक वेगळी गंमत आहे, ती एक वेगळी मजा आहे.
म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर आम्ही कधी शॉपिंगला गेलो ना, मुळात तर मी आणि आई, आमच्या दोघांची जोडी आहे शॉपिंगची. आणि चेंज म्हणून अमितलाही शॉपिंग खूप आवडतं, प्रचंड आवड, आणि त्याच्याकडे तेवढेच पेशन्स आहेत. आणि असं नाही की चल घे ना, झालं ना, आता कंटाळा आला मला एक दोन तास झालं, असं पण नाही आहे त्याचं काही. त्याला खूप आवड आहे शॉपिंगची. आम्ही तिघे जर शॉपिंगला गेलो, दुकानदार कंटाळेल, आम्ही तिघे नाही कंटाळू शकत, अजिबात नाही आम्ही कंटाळत. आणि मग नंतर समजा
म्हणजे हे चेंजिंग रूम मध्ये जात आहे चेंज करायला, तोपर्यंत मी अजून दहा घेऊन येतो साईडने, अरे हे पण ट्राय कर, हे पण ट्राय कर, हे पण ट्राय, हे पण ट्राय ते पण छान आहे, ते पण छान आहे.
क्या?
पण राहिला प्रश्न किमतीचा, की चला आज पाच हजारची किंमत आहे किंवा सहा हजारची किंवा दोन हजारची आहे. आम्ही तिघांचंही मी असं अनुभवलेलं आहे की स्वतःसाठी घ्यायचं असेल ना तेव्हा किंमत बघतो.
हं.
पण अ, समजा मला अमितसाठी घ्यायचं आहे किंवा आईंसाठी घ्यायचं आहे किंवा अमितला माझ्यासाठी आईंसाठी, तेव्हा आम्ही किंमत बघत नाही. आणि ते खूप विशेष आहे.
बरं, हिच्या वॉर्डरोबमध्ये सगळ्यात महागातली साडी किंवा ड्रेस कोणता आणि कितीचा?
I mean sari असेल साडे दहा अकरा
साधारण त्या रेंजमध्ये.
त्या रेंजमध्ये, त्यामध्ये महाग नाही काहीच.
आणि त्याच्या वॉर्डरोबमध्ये अशी कोणती गोष्ट सगळ्यात महाग आहे?
हिला विचार, माझ्या वॉर्डरोबमध्ये असे अनेक कपडे आहेत ज्यावरती टॅग लागलेला आहे, अजून तो टॅगही मी काढलेला नाही आहे.
तेव्हा सांगावं लागतं, अरे आहे बाबा माझ्याकडे, आपण ओपन करूया, ओपन करूया असं तो. आणि मला असं आहे की नवीन कपडे घेतले ना कधी एकदा ते घालायला मिळतं असं होतं. आणि हा अगदी त्याला वर्षानुवर्ष असं एकदम जपून ठेवतो त्याला अगदी.
माझ्याकडे एक पठाणी आहे जी मी माझ्या दहावीत शिवली होती, ती अजून तशीच कडक आहे.
ती राहू दे थोडे दिवस, ती रिधान राहू दे. थोडे दिवस ती तशीच राहू दे, तसंच ठेव त्याला, तू रिधान घालेल.
तीन चार शर्ट आहेत जे मी दहावी असताना घेतले होते, तेही तसेच आहेत.
त्याचं ऍक्च्युली काय होतं, शूट वरती जातो, शूटचेच कपडे असतात, आम्हाला काय कंपनी देत नाही, <laughs> कपडे तरी नवीन नवीन देत नाही.
पण प्रोडक्शनमध्ये सांगायला पाहिजे, actor नंतर त्यांच्या करा, बायकांना पण तुम्ही प्रोव्हाइड करा.
पण अमितला ना ऍक्च्युली घड्याळांचं खूप क्रेज आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड क्रेज आहे, प्रचंड म्हणजे वेडा आहे तो वॉचेससाठी.
वॉचेस
आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कलरच्या डायचे त्याला वॉचेस हवे असतात.
किती वॉचेस आहेत?
त्याच्याकडे जवळजवळ आता आठ वॉचेस आहेत त्याच्याकडे, ठीक आहे.
सगळ्यात जो महागडा आहे तो यांनीच गिफ्ट केला आहे.
आणि <laughs> हा त्याचा सर्वात सर्वात महागातला म्हणजे असं म्हणाल की अराउंड सिक्स्टीन थाउजंड सेव्हन्टीन थाउजंडच्या रेंजमध्ये.
आमचं महाग म्हणजे एवढंच असतं, त्याहून महाग आम्ही जात नाही.
त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा आम्ही जास्त जाऊ शकत नाही. मग ते थ्री इडियट सारखं, अरे टाइम तो वही बता दिया. <laughs>